पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा कलाकंद आणि हा आंब्याचा कलाकंद आपण कमीत कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला दूध फाडण्यासाठी विनेगरची आवश्यकता नाही किंवा तुरटीची आवश्यकता नाही. असा हा आंब्याचा कलाकंद कसा बनवायचा ह्याच्यासाठी आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया. आता आपण कलाकंद बनवण्यासाठी पहिल्यांदा दूध गरम करून घेणार आहोत. ह्याच्यासाठी मी 1 लिटर म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे. हे दूध जे आहे हे मी आता गरम करून घेणार आहे. आपलं दूध गरम होईपर्यंत गॅसची आग जी आहे ही मंद ठेवायची आहे.
ते दूध थोडंसं गरम झालं की त्याच्यातलं थोडंसं दूध मी इथे बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि दूध जे आहे ही साय जमा व्हायला लागली की थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे साय जी आहे ही दुधामध्ये मोडली जाईल. इथे कोमट दुधामध्ये मी थोडंसं केसर भिजत घालणार आहे. आपलं दूध उकळेपर्यंत हे केसरही आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता इथे दुधाला जी आहे उकळी आलेली आहे. आता आपल्याला दूध जे आहे हे आटवून घ्यायचं आहे. हीट जी आहे ही मीडियम करायची आहे आणि आपलं भांडं मोठं असल्यामुळे हे दूध जे आहे हे उतूही जाणार नाहीये. दुधाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये घालायची आहे साखर आणि आपल्याला हे दूध जे आहे हे चांगलं उकळवून आणि आटवून घ्यायचं आहे. आता दूध आटेपर्यंत आपण याची वाट पाहणार आहोत. मध्ये मध्ये ह्याच्यामध्ये उकळी येऊन जी साय येईल ही चमच्याने फिरवून पुन्हा साय जी आहे ही दुधामध्ये घालायची आहे. आंब्याचा कलाकंद बनवण्यासाठी इथे मी एक आंबा घेतलेला आहे. आता ह्या आंब्याची मी सालं काढून त्याच्या फोडी करून त्या मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता इथे मी आंब्याचा पल्प जो आहे हा बनवून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही पाहत असाल दूधही हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. तुमची कढई जर का बऱ्यापैकी मोठी असेल आणि तुम्हाला पटकन दूध आटवायचं असेल तर तुम्ही हीट जी आहे ही हायही ठेवू शकता. आता दूध जे आहे हे बऱ्यापैकी म्हणजे बरंच घट्ट झालेलं आहे. ते आपली बासुंदी जी असते त्याच्याही पुढच्या स्टेजला गेलेलं आहे आणि जवळजवळ ती रबडी होण्याच्या स्टेजला आहे. त्या स्टेजला आपल्याला तुम्ही इथे पाहत असाल की इथे आपल्याला दुधापेक्षा मलाई जास्त दिसतेय, मलाईच्या गाठी गाठी दिसत आहेत आणि दूधही घट्ट झालेलं आहे खूप. तर त्यावेळी ह्याच्यामध्ये आपल्याला आंब्याचा पल्प घालायचा आहे. हा मी आंब्याचा पल्प ज्यावेळी कपने मोजला त्यावेळी तो 1 कप झालेला आहे. तो आंब्याचा पल्प मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे मगाशी आपण भिजवून घेतलेलं केसर.
आणि आपल्याला आता हे उकळवून घ्यायचं आहे. त्याला जशी उकळी येते तशी ह्याच्यामध्ये दाणे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये आंब्याचा रस घातल्यामुळे आपलं दूध जे आहे हे फाटायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला इथे दिसत असेल आपलं दूध जे आहे हे पूर्णपणे कर्दल झालेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दूध पूर्णपणे फाटलेलं आहे. आता आपल्याला हे हळूहळू आटवायचं आहे आणि ज्यावेळी तुम्ही आंब्याचा रस घालता त्यावेळी हीट जी आहे ही तुम्ही लो करायची आहे. इथे तुम्हाला आता दिसत असेल की आपल्या ह्याच्यामध्ये कुठल्याही आर्टिफिशियल कलर न घालताही किती सुरेख रंग आलेला आहे. ह्याच्यातलं पाणी जे आहे हे पूर्ण आटवायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे हे आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. ही मिठाई बनत असताना खूप सुरेख असा सुवास येतोय. आता आपलं मिश्रण जे आहे हे सुकेपर्यंत इथे मी ट्रे घेतलेला आहे एक, त्या ट्रेला आपण तुपाचा हात लावून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहत असाल की मगासपेक्षा आपलं मिश्रण जे आहे हे थोडं घट्ट झालेलं आहे आणि ह्याच्यातलं पाणीही बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. पण आपल्याला ह्याच्याही पुढे जाऊन हे अजून आटवून घ्यायचं आहे. आता इथे मिश्रणाची गोळी तर बनते, पण ती गोळी जी आहे ही सॉफ्ट आहे. तुम्हाला जर का मिठाई सॉफ्ट हवी असेल तर तुम्ही ह्या स्टेजला ती काढू शकता, किंवा तुम्हाला अजून जर का थोडं घट्ट हवं असेल तर थोडा वेळ आपल्याला मिश्रण ठेवावं लागणार आहे. मी अजून थोडा वेळ मिश्रण ठेवणार आहे. आता आपलं मिश्रण जे आहे हे व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की ह्याचा गोळा बनल्यानंतर तो एका जागेवर तसाच राहतोय. आता ह्या स्टेजला मी हीट बंद करणार आहे आणि मिश्रण जे आहे हे आपण ट्रेमध्ये काढून घेणार आहोत. आता मिश्रण जे आहे हे मी ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. आणि ही मिठाई ठेवताना जाडसरच थापायची आहे, खूप पातळ नाही करायची आहे. आता आपली मलाई बर्फी जी आहे ही मी शेप करून झालेली आहे. मॅंगो कलाकंद तो पिस्त्याने मी गार्निश करणार आहे. पिस्त्याने गार्निश केल्यानंतर कलाकंद तो थंड झाल्यानंतर मी तो कट करणार आहे. आता मिठाई जी आहे ही सेट झालेली आहे. आता मी ही मिठाई कट करणार आहे. आता मिठाई कट करून झालेली आहे. आता मी मस्त अशी ती सर्व करणार आहे. मॅंगो कलाकंद आता तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.